आपण आता परवाच बोललो ते शिक्षकाच्या संदर्भात त्या दिवशी 4-5 दिवसापूर्वी. आता याने कार्यक्रमात घेऊन आली ती शिक्षण विभाग तुमचा 16/9ला कारवाई करू म्हणून.
केडर वाईज नाही, केडर वाईज केलंय.
हा.
त्यांनी काय केलंय?
काय केलं?
केडर वाईज त्यांनी टाइम टेबल केलंय, प्रत्येक केडरचं वेगळं केलंय.
अहो हो, पण हे कराय काय तुम्हाला किती वेळ लागणार आहे शिक्षण विभागाला? इतका लय दिवस आता मी बोलून 5 दिवस झाले, या 5 दिवसात काय काय केलं त्यांनी?
याद्या त्यांनी अंतिम केलं, दोन केडर अंतिम केले याद्या. 2 दिवसात दोन केडरचे देतो ना मी.
नाही नाही, आज आज काय देणार आहे इतकं सांगा. आज 5 दिवसापासून तुम्ही सांगितलेले, मी तुम्हाला फोनवर ते बोललो, तुम्ही म्हणजे 2-4 दिवसात करतो म्हणले आम्ही.
हे बघा साहेब,
नक्की तारीख सांगात म्हणले, नक्की नका विचारू म्हणले, 2-4 दिवसात करतो. आता 5 दिवस झाले आपण बोलले.
काय झालंय ऐका, काय झालं सर, काय झालंय अगोदरच्या माणसाने काय केलंय, ते याद्या पब्लिश करायचं त्यांना ऑनलाईन हे करा म्हणून त्यांनी काय केलं, व्हॉट्सअप ग्रुपवर केलं.
हम्म.
हा, ग्रुपवर पब्लिश केल्यानंतर काय झालं, काही लोक ऑब्जेक्शन घेतले ग्रुपवर, काय केलं आम्हाला परत प्रत्यक्ष पाहायला नाही मिळालं.
हम्म.
हा, त्याच्यानंतर यांना सांगितलं की तुम्ही यादी दाखवा म्हणलं, कोणाचं ऑब्जेक्शन कोणाचं राहिलं नको म्हणलं परत.
हम्म.
हा, ते केल्यानंतर
अहो पण किती दिवस तुमच्या ऑफिसचं काम आहे का दुसऱ्या कोण्या कार्यालयाकडून तुम्हाला काही माहिती मागवायची, इथल्या इथं तुम्हाला घ्यायची?
मागवत काही नाही रे, शिक्षकांचे ते तुम्ही एक याल सुद्धा सगळी प्रोसेस आले, फक्त चेक करायला वेळ लागतो, बाकी काही नाही.
मग अहो पण एक महिना वेळ लागते का?
मी
एक महिना दिला आहे आणि आचारसंहिता लागणार आहे त्या वेळात.
एवढ्या
16/9ला त्यांनी लिहिलंय, म्हणजे आज महिन्याला देतो म्हणून लिहिलंय.
मी ऑगस्ट
पदोन्नती समिती बैठक घेणे व समुपदेशन कारवाई करणे इत्यादी पदोन्नतीची प्रक्रिया पूर्ण करणे 16/9/2024. म्हणजे तुम्हाला अटकून टाकायचं का याला? पहिले तर त्या शिव यानं युवनं अटकून टाकले लोक इतके दिवस.
त्या लोकांनी अगोदरच्या लोकांनी जे काय केलंय ते मला माहित नाही, पण इतक्या फास्ट प्रोसेस मध्ये लावले यांना.
हो पण साहेब आता तुम्ही शिव होऊन 3 महिने झाले जवळपास.
तर मी त्या 3 महिन्यात एवढं फास्ट प्रोसेस लिहायला शकता
हो पण त्या शिक्षण विभागात तुम्ही करून घ्या पाहिजेत ना त्यांच्या कोण.
हो हो हो, मग आता त्याच्यावरच माहिती ना आता.
नाही नाही नाही, आता या लोकांशी चर्चा कराय युओ यालेत आता.
हो हो, मी बोलतो, येऊ बोलतो मी, त्या हिशोबाने काय करताय बोलतो.
युओ याले आता. आम्हाला आता हे इतकी दिवस आम्ही नाही वेळ थांबणार. आम्हाला 30 तारखेच्या आत हे सगळं तुम्ही करून दिलं पाहिजे. 30 तारखेच्या आत हे पूर्ण झालं पाहिजे.
सगळं टोटल सर्व सर्व कॅडर.
आज 16 तारीख आहे. 30 तारखेच्या हा
पहिले दोन केडरचे घ्या, पहिले दोन केडरचे आता 2-4 दिवसात करून देतो.
नाही नाही, सगळं सगळं तुम्ही 30 तारखेच्या आत करून द्या. हे लोक आता स्पीकर ऑन केले, मी ऐकायले ते सगळे.
एक एक केडर वाईज करतो ना, एक एक केडर एक एक केडर वाईज ते करून देतो.
हो सगळं करा, किती टाइम लागतं?
एवढी इतकी होईल
तुमचे अधिकारी बसवान करून घ्या त्याला. काय तुमच्याच कार्यालयातलं सगळं काम आहे नाही का बाहेरच्या कार्यालयातलं काम आहे का काय?
नाही बोलतो ना मी त्या त्याच कामावर शिक्षणाधिकाऱ्याला बोलतोय.
2-3 केडर आज करू शकतो.
आता ती याले तर 30 तारखेला पूर्ण करा म्हणून त्याला आदेश करा आताच्या आता, आणि पत्र दे म्हणा त्याला दुसरं, 30 तारखेला पूर्ण करतो म्हणून लगेच सांगा.
ठीक आहे, करतोय त्याला सांगतो. ठीक आहे, सांगतो. हो.